छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, हिंदू धर्म की जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराजांचं जे हडपसर इथे झालेलं एक जिहादी वृत्तीच्या माणसाकडून जे विटंबना करण्याचा प्रयत्न झालं, त्यासाठी प्रशासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी व या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आपण सर्वजण इथे जमलेलो आहोत. सर्वात प्रथम आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं पूजन करून पुढच्या रास्ता रोकोला आपण सुरुवात करू.
छत्रपती शिवाजी महाराज का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. छत्रपती शिवाजी महाराज का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. ऐकून तुम्ही आमचं ऐकून आम्ही तुम्ही तुमचंही आम्ही ऐकून या ठिकाणी शांत पद्धतीने आंदोलन करतोय. अशा पद्धतीने जर तुमचे सहकार्य आमच्या भूमिकेत आमच्याकडे असेल तर आम्ही तुम्हाला सहकार्य करू. पण मी या ठिकाणी सांगू इच्छितो, त्या हरामखोरावर पुन्हा अटक करून त्याला 10
या निवेदनाद्वारे तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे, जे असले कृत्य करतात हे जिहादी वृत्तीच्या लोकांना वेळेस तुम्ही आवर घाला आणि ह्या लोकांची मनोरुग्ण वगैरे काय नसतात, त्यांची कसून चौकशी झाली पाहिजे आणि या असल्या लोकांवर 10 वर्षाची शिक्षा हे सक्तीने झाली पाहिजे असं आम्ही प्रशासनाला मागणी करतो. कारण ह्या गोष्टी वारंवार घडत आहेत. तर या गोष्टींवर तुम्ही जर तोडगा काढत नसाल तर आम्ही हिंदुत्ववादी संघटना म्हणून आम्ही खंबीर आहे. वरून देशातील शांतता सुव्यवस्था बिघडू नये याची काळजी तुम्हाला जितकी आहे त्यापेक्षा आम्हा सर्वांना त्याची काळजी आहे. तर तुम्हाला या निवेदनाद्वारे विनंती आहे की आपण या असल्या मनोरुग्ण लोकांना, या जिहादी वृत्तीच्या लोकांना वेळेस आवर घालावी असं आम्ही तुम्हाला विनंती करतो.
जय श्रीराम.